नमस्कार सर्वांना, मी अन्नपूर्णाच्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इथे जन्माष्टमीनिमित्त मेवापाक किंवा पंचखाद्य बर्फी कशी करायची ते बघणार आहोत. तर ह्या जन्माष्टमीला श्रीकृष्णाला असा छान छान मेवापाक बनवायचा असेल तर रेसिपी स्किप न करता पूर्णपणे बघत राहा आणि या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबही करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा इथे मी अर्ध वाटी खोबरं किसून घेत आहे. इथे मी मुठभर काजू, मुठभर बदाम, सुकं किसलेलं खोबरं एक वाटी, मोठी वाटी भरून मखाना, थोडेसे काळे मनुके, थोडेसे पिवळे मनुके आणि 2 चमचे खसखस घेतली आहे. सर्वात पहिल्यांदा इथे आता काजू, बदाम, खोबरं आणि मखाना आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. इथे मी आता एक कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये 1 चमचाभर साजूक तूप घालायचं आहे आणि काजू बदाम हलकेसे त्याच्यावर परतून घ्यायचे आहेत. थोडेसे काजू बदाम बारीक गॅसवर लालसर रंगावर परतून घ्यायचे आहेत. हलकेसे लालसर रंगावर परतून झाल्यानंतर काढून घेऊयात. त्याच्यानंतर इथे आणखी 1 चमचा तूप घालायचं आहे आणि हे मोठा बाऊल भरून आपण मखाना घेतला होता ते देखील छान परतून घ्यायचे आहेत. मीडियम फ्लेमवरच हे सर्व जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. मखाना असा लालसर रंगावर झाला की हे मखाने छान खरपूस झाले असं समजावं. मखाने काढून घेतल्यानंतर इथे आता सुकं खोबरंही भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरंही बारीक गॅसवरच आपल्याला लालसर रंगावर भाजून घ्यायचं आहे. खोबरं थोडंसं लालसर रंगावर भाजत आलं की त्याच्यामध्ये आपण हे पिवळे मनुके आणि काळे मनुकेही घालून घ्यायचे. तुपामध्ये जर मनुके परतले तर ते जास्त फुगतात, त्याच्यामुळे खोबरं असं लालसर रंगावर परतत आलं की त्यावेळीच आपल्याला मनुके घालून घ्यायचेत. ह्याच्यामध्येच आता 2 चमचे खसखसही घालून घ्यायची आहे. तीही या खोबऱ्याबरोबर हलकीशी गरम होईल. इथे आता छानसं खोबरं लालसर परतून झालेलं आहे. आता हे सुद्धा आपण कढईमध्ये असंच ठेवणार आहोत आणि गॅस बंद करणार आहोत, जेणेकरून ते खोबरं छान क्रिस्पी होईल.
खोबरं थंड होतंय तोपर्यंत मिक्सरमध्ये आपण
काजू बदाम जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत.
जास्त बारीक पावडर करायची नाही. मिक्सर पल्स मोडवर किंवा चालू बंद करत अशी जाडसर भरड करून घ्यायची आहे. काजू बदाम बारीक करून झाल्यानंतर मखानाही आपल्याला मिक्सरमध्ये बारीक पावडर करून घ्यायची आहे. आता हे भाजलेलं खोबरंही थंड झालेलं आहे, तर हे आपल्याला मिक्सरवर बिलकुलही बारीक करायचं नाही. छान क्रिस्पी झाल्यामुळे ते हातानेच असं क्रश करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या मेवा पाकमध्ये किंवा बर्फीमध्ये छान क्रंची असं लागतं. त्याच्यामुळे हातानेच असं बारीक करून आपण ह्या ताटामध्ये काढून घेऊयात. ताटामध्ये हे सर्व जिन्नस काढून घेतल्यानंतर व्यवस्थित हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे आणि घरातील कुठलीही वाटी एक मापासाठी घ्यायची आहे. आता इथे मी एक वाटी घेतली आहे, तर हे मिश्रण किती झालं ह्या वाटीच्या अंदाजाने आपल्याला गूळही घालून घ्यायचा आहे. तर ह्या वाटीच्या प्रमाणाने 3 वाट्या हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर 3 वाट्या मिश्रणासाठी मी इथे 1.25 वाटी गूळ घेणार आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. ह्याच्यापेक्षा जर जास्त गूळ तुम्ही घेतला तर खूप गोड होण्याची शक्यता आहे. त्यामुळे 3 वाटी मिश्रणाला 1.25 वाटी गूळ हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर कढईमध्ये 2 चमचे तूप घालून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता 1.25 वाटी गूळही घालून घेत आहे.
ही रेसिपी करताना ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता.
गॅसची फ्लेम आपल्याला बारीकच ठेवायची आहे आणि हा गूळ व्यवस्थित असा वितळवून घ्यायचा आहे. फार आपल्याला घट्ट पाक करायचा नाही. बारीक गॅसवर हा गूळ वितळल्यानंतर त्याच्यामध्ये अगदी 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आहे, जेणेकरून हा गूळ किंवा हा गुळाचा पाक घट्ट होणार नाही. आता इथे बघू शकता अगदी 2 ते 3 चमचेच मी इथे पाणी घालत आहे. पाणी जर घातलं नाही तर गुळाचा पाक हा कडक होईल आणि चिक्कीसुद्धा कडक होईल. पाणी घातल्यानंतर पुन्हा 1 ते 2 मिनिटं व्यवस्थित हा पाक आपल्याला उकळवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर 1 चमचा वेलची पूडही घातली आहे. इथे मी सुंठही किसणीवर किसून घेत आहे. सुंठ घातल्याने ह्याची चव खूप अप्रतिम लागते, त्यामुळे सुंठ किंवा जायफळ पूड तुम्ही नक्की घाला.
आता जे आपण मिश्रणाची पावडर करून ठेवली होती तीही घालून घ्यायची आहे. ही पावडर घातल्यानंतर बारीक गॅसवरच आपल्याला पटपट हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून तो पाक कडक होणार नाही. त्यामुळे पटपट हलवत राहून मिक्स करून घ्यायचं आहे. मागच्या वर्षी जन्माष्टमीला मी सुंठवडा किंवा पंजिरी ह्याची सुद्धा रेसिपी अपलोड केलेली आहे, तर माझ्या चॅनलला जाऊन तुम्ही ही रेसिपी नक्की बघा. ती सुंठवडा किंवा पंजिरीसुद्धा अप्रतिम लागते. त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली देते, तर ती रेसिपीही तुम्ही आवर्जून बघा आणि करून बघा. आता ह्या मिश्रणाचा छानसा अगदी 2 ते 3 मिनिटातच गोळा तयार झालेला आहे. एका ताटाला तूपही मी पहिले लावून घेतलेला आहे. आता ह्या मिश्रणाचा छान गोळा झाला की हे मिश्रण आपण तूप लावलेल्या ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे. हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही जर अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून मी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करायला विसरू नका आणि लाईकही करा. आता एकसारख्यारित्या हे मिश्रण थापून झाल्यानंतर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वरून गार्निशिंग करता ड्रायफ्रूट्स घालू शकता. इथे मी बारीक खोबऱ्याचे काप, बदामाचे काप आणि काही पिवळे मनुके आणि काळे मनुकेही घालून घेत आहे. आणि तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे डायमंड शेपमध्ये किंवा चौकोनी आकारातही कापू शकता. वरून ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर चमच्याच्या मदतीने असं दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून ड्रायफ्रूट्स व्यवस्थित चिटकून राहतील. हे थापलेलं मिश्रण थोडंसं गरम असतानाच आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहेत. या बर्फीला पंचखाद्य मेवा असं का म्हणतात, तर ह्याच्यामध्ये आपण 5 पदार्थांचा वापर केलेला आहे. काजू, बदाम, सुकं खोबरं, किशमिश आणि मखाना असे हे मेन 5 पदार्थ आपण वापरले आहे. त्यामुळे त्याला पंचखाद्य मेवा असेही म्हणतात किंवा mevapaag असेही म्हणतात. तर ह्या जन्माष्टमीला असा छानसा नैवेद्य तुम्ही श्रीकृष्णाला करा, श्रीकृष्णही खुश होऊन जाईल आणि घरातलेही अगदी छान नवीन प्रसाद मिळाला म्हणून तेही खुश होतील. चला तर मग अशी ही आगळी वेगळी छानशी रेसिपी तुम्ही ह्या जन्माष्टमीला करून बघा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका.
छानशा इथे सर्विंग डिशमध्ये मी हे बर्फी काढून घेतलेली आहे. इथे तुम्हाला एक तोडूनही दाखवते. मस्त अशी सॉफ्ट बर्फी इथे तयार झालेली आहे किंवा मेवापाक इथे तयार झालेला आहे. अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपींसाठी मी अन्नपूर्णाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.